आता ना पाऊस थोडासा थांबलाय, कुठेतरी मोकळा श्वास घेता येतोय आपल्याला. असं वाटत होतं की गाडीच्या बाहेर पडल्यानंतर व्यवस्थित फिरता येईल का, फोटो काढता येईल का, हा प्रश्न होता खूप मोठा. पण आता मस्तपैकी पाऊस थांबलेला आहे, तर त्याच्यामुळे एन्जॉय करता येणार आहे. काल वाटत होतं की एन्जॉय करता येतं की नाही असं वाटत होतं, पण फुल एन्जॉयमेंट होणार आहे आता. आणि आपल्यासोबत चेतन दादा आहेत, फुल एंटरटेनमेंट एकदम, विषयच नाही. चेतन दादा चष्मा बिस्मा घालून एकदम झकास हिरो दिसतंय ते बघा. भात लावणी चालू आहे सगळीकडे. समोर तुम्हाला पाऊस दिसत असेल. आला आला पाऊस, पाऊस आला. आणि फायनली आता आम्ही थांबलोय पेट पूजासाठी एका हॉटेलमध्ये. काहीतरी पेट पूजा करूया, कारण की आज आहे माझा उपवास, शेवटचा सोमवार म्हणजे चौथा सोमवार. कारण की आज एकदाच जेवायचं आणि त्याच्यानंतर डायरेक्ट गाडी थांबणार आहे तिरुपती बालाजी. ओके, बघूया काय ऑर्डर करतात ते. सगळे बसलेत. काय ऑर्डर केलं? काजू कढी. ओके, अजून एक लक्षात ठेवा, गुजराती हॉटेल आहे, थोडंसं तेज बनवा. हा, तेच सांगा जरा एकदम. तर मित्रांनो मस्तपैकी जेवण झालं आणि चार्जिंग पण झाली. आणि हे काय उचललं?
पाणी बॉटल.
पाणी बॉटल. पाणी बॉटल पाणी बॉटलचा बॉक्स लातूरहूनच घेतलाय.
बॉक्स घेतला होता ना.
परत रिटर्न.
ब्रँड आहे सर आमची लातूरची, एम H चोवीस brand
Sunrich brand, Sunrich Sunrich brand, लातूरचा brand आहे, ब्रँड.
Sunrich.
सगळे लोक हॉटेल हॉटेलमध्ये गेल्यानंतर दहा रुपये टिप देतात, आम्ही दहा रुपये कमी देऊन आलोय. राधे कृष्णा गुजराती हॉटेल. गुजराती हॉटेल बोलल्यानंतर ना थोडीशी चव जी असते ना ती गोड असते, त्याच्यामुळे ना आम्ही ऑलरेडी जी थाली आपली ते जरा तिखट मागवलं होतं, त्याच्यामुळे ना एकदम झणझणीत भाजी झाली होती. लातूरकरांची फेवरेट म्हणून सगळ्यांनाच भाजी खूप आवडली. आता मला वाटतंय आपण डायरेक्ट तिरुपतीलाच थांबणार आहे, बहुतेक मध्ये कुठे थांबणार नाहीये, कारण की पाचचा जो टायमिंग आहे तो पाच वाजता संपतो, म्हणजे पाच वाजता पास द्यायचं थांबवतात, त्याच्यामुळे पाचच्या अगोदर आम्हाला तिरुपतीला पोहोचायचं आहे. तर डायरेक्ट आता भेटूया आपण तिरुपती. चलो, चलायचं का अमोल भैया? चला.
पेट्रोल भरतोय आपण आणि भरताना उतरायचं नाही का खाली सुदर्शन?
नाही ना, सीएनजी असल्यावर उतरायचं आहे, पेट्रोलला उतरायचं नाही.
मला वाटलं आता उतरावं लागेल पेट्रोल भरायला.
नाही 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 नाही.
ठीक आहे, बसा बसा. हे बघा, माझ्या पाठीमागे मालगाडी जाते. कडप्पापासून रेणिगुंटापर्यंत ही रेल्वे लाईन पूर्ण आपल्या सोबतच जाते आणि रेणिगुंटापासून मग नंतर आपण मध्ये जातो तिरुपती. आणि ही आपली गाडी उभी आहे. आमच्या अमोल वयाला थोडंसं छातीमध्ये कसं तरी होत होतं, म्हणजे वॉमिटिंग सारखं काहीतरी होत होतं, त्याच्यामुळे गाडी थांबवली आम्ही इकडे. हे बघा, पाठीमागे गाडी थांबवली आहे आणि जिकडे गाडी थांबली आहे ना आपली, त्याच्या बाजूलाच ही केळीची बाग आहे. हे बघा, केळीची बाग बघू शकता तुम्ही, खूप मोठी केळीची बाग आहे आणि त्याच्यामध्ये ही केळी बघा किती मस्त आल्यात. अजून लहान आहेत, कवळे आहेत, अजून पिकले नाही आहेत. हे बघा, इकडे पण आहे, किती मोठी फण आहे ना, पिकल्यानंतर खूप भारी दिसेल. पुन्हा एकदा थांबलोय चहा पाण्यासाठी. हा रोड ना ऍक्च्युली सिंगल आहे पूर्ण, कडप्पापासून ते पूर्ण रेणिगुंटापर्यंत, म्हणजे तिरुपतीपर्यंत समजा ना, पूर्ण सिंगल रोड आहे. आणि तो सिंगल रोड असल्यामुळे ना रनिंग लवकर कटत नाहीये, त्याच्यामुळे वेळ लागतोय, त्याच्यामुळे आम्ही सारखं सारखं थांबतोय. इराणी चाय. परत एकदा पाऊस येतो की काय असं वाटतंय आता. आता बालाजीच्या जवळ आलोय आम्ही, एक अर्धा तासामध्ये पोहोचूया. आणि ढग बघा पूर्ण भरून आलेत, म्हणजे परत एकदा पाऊस येतो असं वाटतंय. काचेवरती पण थेंब दिसत आहेत पावसाचे. कालपासून पाऊस आमच्या मागेच लागलाय, पिच्छा सोडतच नाही.
आता अशा जंगलातून चाललोय जिथे बिलकुल रेंज नाहीये. आम्ही लावलेला टेप पण बंद झालाय, कारण की ऑनलाईन गाणे चालू होते, तो बंद झालेला आहे. आणि वातावरण बघा, पुन्हा एकदा पावसाचं वातावरण. आणि फायनली मित्रांनो बघू शकता आपण तिरुपती च्या जवळ आलोय. फक्त दहा किलोमीटर इथून राहिला आहे तिरुपती.
तूच सांगतो.
तिरुपतीमध्ये आल्यानंतर हा ब्रिज बघू शकता, त्याच्यावरून लक्षात आलं असेल आपण पोहोचलोय तिरुपतीमध्ये. आता आधी आपला स्टे कुठे करायचा ते ठरवूया. तर मित्रांनो आपण फायनली तिरुपतीला पोहोचलो आहे. पाठीमागे बघू शकता माझ्या गोविंदराजा स्वामी म्हणजे गोविंदाचं मंदिर पाठीमागे आहे माझ्या. आणि या साईडला आपली गाडी उभी आहे आणि पार्किंग केलेली आहे. तर आता आपल्याला पास वरचे तिरुपतीचे जे पास आहेत, बालाजी मंदिराचे पास आहेत, ते कसे भेटतात काय नाही ते बघायचं आहे. त्याच्यामुळे आता आपण त्या सगळ्या गोष्टी बघायला आता इन्क्वायरीसाठी चाललोय आम्ही. तर गाडी इकडे पार्किंग केली आहे. चेतन दादा आधार कार्ड शोधत होते, विचारी आधार कार्ड भेटला का? भेटला का आधार कार्ड?
हा भेटलं की.
वा वा वा, मला वाटलं तुझं आता दर्शन अवघड होय.
हा अवघड होत नाही.
हा, चेतन दादाची मजा घेऊया जरा आपण.
बोलणार आहे एम एच चोवीस लात लातूरचं बोलणार आहे.
काय काय काय? हो कुठे?
लातूरकर
पुढे पुढे, हा तिकडे. हे बघा लातूरकर भोजनालय, महाराष्ट्र भोजनालय, चैत्याचे सगळे ओळखीचे,
मराठवाडा बोलणार आहे, मराठवाडा.
मराठवाडा भोजनालय.
लातूरचा ब्रँड आहे का नाही म्हणलं एम एच चोवीस.
अरे लातूरचा ब्रँड तर असणारच ना.
हा हा.
अरे लातूर म्हणजे काय तुला असं तसं वाटलं काय? हा मग आमचे लातूरचे चेतन दादा बघा एक नंबर.
नमस्ते. एक नंबर.
हा बघा कुठे पण ओळखी आहेत चेतन दादाच्या. तर फायनली मित्रांनो पाठीमागे बघू शकता आम्ही सर्वजण फ्रेश झालेलो आहे आणि पाठीमागे ही आपली गाडी पार्किंग आहे. आता सध्या आम्ही तिरुपतीमध्ये, तिरुपती बस स्टँडच्या एकदम बाजूला श्रीनिवास कॉम्प्लेक्सच्या समोर, आणि ही समोरची ही जी बिल्डिंग दिसते ह्या बिल्डिंगमध्ये आम्ही केली आहे रूम बुकिंग, जे की उद्यापर्यंत आपण ती रूम बुक केलेली आहे. तिरुपती बालाजीमध्ये एका शोरूममध्ये आलो आम्ही ड्रायफ्रुट्सच्या. ड्रायफ्रुटचं एकदम सुंदर असं एकदम शॉप आहे, खरंच मला खूप आवडलं.
हो नजारा
आपल्या लातूरमध्ये असं नाही आहे पण
लातूरमध्ये होईल लवकर आकाश मोरे भयाचं
पण इकडच्या लोकांना ना हिंदी नाही समजत, इंग्लिश इंग्लिश बोलावं लागतंय.
कमिंग सून. इंग्लिश. लातूरमध्ये टाकलं आपण मराठी बोलू ना.
आणि सध्या आम्ही बघतोय फरसाण काही आहे का, उपवासाचं काही आहे का बघतोय.
आकाश भाई काय हो?
चॉकलेट आहे, चॉकलेट.
चॉकलेट.
आणि शॉपिंग झालेली आहे. चला, आपल्या रूममधून ना काय व्ह्यू दिसतो दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम ब्युटिफुल असा व्ह्यू, नजारा बघू शकता तुम्ही. हा हायवे आहे, ज्या हायवेने आपण आलो ना तोच हा हायवे. आणि हा वरचा जो ब्रिज आहे तो डायरेक्ट जातो तिरुमलासाठी, म्हणजे वरच्या बालाजीसाठी. एकदम मस्त रूम भेटली आपल्याला. आणि आजचा प्रवास इथेच संपतो आणि आता मस्तपैकी आराम करतो, कारण की सकाळपासून सकाळपासून नाही काल रात्रीपासून प्रवासामध्ये दिवस गेला, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण खूप थकलेलो आहे. तर सगळेजण आता आम्ही चाललोय बाहेर काहीतरी खायला. आम्ही काहीतरी फ्रूट वगैरे घेणार आहे, कुलकर्णी काका आणि मी, आणि बाकी सगळेजण काहीतरी लाईट लाईट खाणार आहेत आणि त्याच्यानंतर मस्तपैकी आराम करणार. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर उद्या आम्ही जाणार आहेत तिरुपती दर्शनाला. पुढचा व्लॉग नक्की बघा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.